कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार रोहित पवार यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या सल्लागार समितीच्या बैठकीत केलेल्या कुकडी पाणी मागणीस अखेर यश आलं असून कुकडीचं दुसरं उन्हाळी आवर्तन शेतकऱ्यासाठी सोडण्यात आलं असल्यानं शेतकरी वर्गातनं समाधान व्यक्त केलं जात आहे. कर्जत जामखेड आमदार रोहित पवार यांच्या मागणीला यश आलं असून कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये केलेल्या मागणीनुसार आणि नंतर कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यानुसार कुकडी प्रकल्पाचे दुसरे उन्हाळी आवर्तन सोडण्यात आले. यामुळे मतदारसंघातील 54 गावांना पिण्यासाठी तसंच चारा आणि इतर पिकांना पाणी देण्यासाठी या आवर्तनाचा उपयोग होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून समाधान व्यक्त केलं जात आहे. तसंच मतदारसंघातील पाण्याबाबत आमदार रोहित पवार यांनी नेहमीच आवाज उठवला आहे. त्यामुळं कर्जत जामखेड मतदारसंघातील कुकडी कालवा हा महत्त्वाचा असून 54 गावामधील शेती या कालव्यावर अवलंबून आहे. मतदारसंघामध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण होणार या पार्श्वभूमीवर मागे 2 महिन्यापूर्वी झालेला कालवा समितीच्या बैठकीमध्ये आमदार रोहित पवार यांनी कुकडी प्रकल्पातून उन्हाळी आवर्तन सोडण्याची मागणी केली होती. तसंच त्यानंतर पुन्हा याबाबतचे पत्र त्यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक यांना दिले होते. त्यानुसार कुकडीचं दुसरं उन्हाळी आवर्तन सोडण्यात आलं असून याचा फायदा चारा पिके, फळबागा, उन्हाळी पिकांना आणि पिण्याच्या पाण्यासाठी होणार आहे. तसंच या पाण्यानं शेततळं देखील भरून घेण्यात येणार आहेत. कारण सध्या दुष्काळी पार्श्वभूमी असल्यामुळं मतदारसंघामध्ये पिण्याच्या पाण्याची आणि जनावरांनाही पाण्याची तीव्र टंचाई भासतीये. या पार्श्वभूमीवर या आवर्तनाचा मोठा फायदा होणार आहे. आपली उचित मागणी मान्य केल्याबद्दल आमदार रोहित पवार यांनी जलसंपदा विभागाचे मनापासून आभार मानले आहेत. प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Ahmednagar.